दिन्युईरा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना पोलीस वर्धापन दिनानिमित्त मार्गदर्शन. पोलीस वर्धापन दिनानिमित्त दिनांक दोन जानेवारी रोजी दिन्युईरा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचं कार्य आणि पोलीस कशा प्रकारे पोलीस स्टेशनमध्ये कार्य करत असतात याबद्दल सविस्तर असं मार्गदर्शन जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पी एस आय शुद्धोधन नितनवरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी पोलीस स्टेशनमधील कारागृह, पोलीस गुप्त विभाग, स्टेशन डायरी तसेच पोलीस स्टेशनच्या दैनंदिन कामाची माहिती यासह पोलीस वापरत असलेल्या हत्यारांची माहिती पोलीस कॉन्स्टेबल बटगण यांनी दिली. तसेच हेड मोहर पोलीस हेड कॉन्स्टेबल सातव यांनी ते करत असलेल्या कामाबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनमधील दैनंदिन कार्याची पाहणी केली आणि यावेळी पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, P S I Nit Navare, P S I Shetge madam, head constable Nilesh Pudhe, police constable Sachin Rajput यासह दी न्यू इराचे विद्यार्थी, शिक्षक यावेळी उपस्थित होते.